हाय हॅलो नमस्कार, मी साक्षी तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमधल्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. माई हाय, कोणाच्या लग्नाला आली आहे तू? हां, कोणाच्या लग्नाला आली? मामाच्या लग्नाला आली आहे का? मी तुम्हाला म्हटलेलं लग्न आहे आमच्यात एक, माझ्या मोठ्या भावाचं लग्न आहे आणि आज घाना बांगड्या आहेत. आम्ही काल आलेलो आहे, काल पण एक लग्न होतं, ते लग्न करून मग इकडे आलेलो आहे. बाकीचे सगळे आज येतील. कोणाच्या लग्नाला आली आहे तू? मामाच्या लग्नाला आली आहे तू? बांगड्या भरल्या का बांगड्या? आणि आज घाना बांगडे त्याची पूर्ण सजावट केलेली आहे, ते लोक तुम्हाला पाहायला भेटतील.
ओतूर बांधायला लागलो
कर बाया नाही तर मारून टाक पण
पण त्यातलं देणार मी. आणि आता कसलंच नाही, रोज एक फुलपात्र भरून मी आलं की भाऊ दिसाड येत होतं, भाऊ दिसाड एक फुलपात्र घ्यायचं. पण नाही तर म्हणत की नको मला चिया दे, नाही ना चियाचं नावच नाही. साखर नाही मी म्हणते, मी काय साखर आणते.
चला उठा होय ग रुशाल घाल नाही.
चला.
सगळी टाकली.
काल त्या नंदाला सांगितलं मला उशीर लागल, नाव हाया तू ये लवकर. होय म्हणली.
हॅलो.
लगेच.
बरं बरं मी सांगतो किती आहे ते.
बाद झाली एक नंबर. बाद झाली.
बरं बरं.
एक नावाची झाली हा काय पाच नसते, कुठं आणायच्या पाच आता नसल्या.
लावा लावा हळद कुकू लावा, मग बांधतो हाय का नाही दादा? आता ह्यांना ह्यांना.
हा चालेल.
ते पण सुपारी बी टाकायची टाकू. पान सुपारी बी.
ठेवले की
हळदी कुंकू टाकलं नाही त्याच्यावर.
म्हाताऱ्यांना नाही सुचलं तर मध्य निम्या अर्ध्याला तर सुचावं.
धरायला लागतंय.
ते चटई घे इकडे, आपण टाकू इथं.
वाखरं वाढलं आम्हाला. आता लय जणी गोळा झालोय आम्ही, कालवा काय करू नको.
होय काय का मला
आली तिथं काम चाललंय.
असलेलीच बरी, नसलेली कशी बरी.
जाते ती या, नाही ती वरनं जाते. त्याच्या खालनं जाते ती या. हा लावा बांधा आता. ह्याच्या दिवा पाच बाहेर बाहेर या की इकडं.
बाहेर या तुम्ही, आतनं बांधू नका.
या.
थांबा, त्यांना बाहेर जाऊ द्या.
जाऊ दे, जाऊ दे, पुन्हा बसले आता.
ती बघ.
अजून जात्याला जात्याला तर त्याला येडा बी यायचा नाही त्या कुठ्याला
कुठं काय काढायचं?
हा तशी हा. पोरगी बारकी म्हणल्यावर टांगायचं.
एकवीस.
एवढं नको काढू.
आता ओके.
बस कर, लय पण
काय नाही
लय घ्यायचे अजून. लय आहे.
लावायची नाही ती फुलं वाया.
तिथं एक द्यावं.
कसलं द्यायचं? पिवळं द्यावं लागेल. पुन्हा ए, वराटा कुठं आहे गं, वराटा?
वरोटा कुठं आहे त्या दिवशी काढला ना?
हाय हाय.
ते बघ तिथं आहे पाट वरोटा.
नाही कालवा करत.
उकळी नाही.
नाही इथं ह्याच्यावर फोडायचं खाली काहीतरी टाकून.
तिथं राहिलं. आता ते चांदी सगळं राहिलं.
ए पोरे सारं नको बाहेर नेऊ.
काय
उठलाय बघ पसारा.
बाळू येते अजून डिगी डिगी डिगी.
पिठाने सारवाय पाहिजे होतं जाताय.
हा, तसं कर की.
म्हणजे राहू दे आता.
कुणी काढलं? आम्ही नाही बसला अजून.
हा. पुण्या म्हणा गाणं तुम्हाला नाही भांडाय बोलावलं.
बापया सताना, बापया सताना,
गेला रेसला का?
ते लय राहते आठवड्यात तिथं टपार नव्हतं वय आपलं.
हो, सांग की मला.
रडकुंडी आली बाया, सोना का रडली पण.